हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? होप सर्वजण मस्त आणि मजेत असाल. मी भक्ती स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत मिसळ पावसोबत जी आपण मटकी, मोडाची मटकी असते त्याची रस्सा भाजीची खातो आणि वरून घेतो मस्त अशी गरमागरम तर्री आलेली, ती भाजी कशी बनवायची किंवा मिसळची जी तर्रीवाली भाजी असते ती कशी बनवायची हे आपण आज पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी कढई ठेवून घेतली गॅसवरती. त्याआधी मी पूर्वतयारी काय केली हे तुम्हाला मी सांगते. मटकी घ्यायची, तुम्हाला जेवढी मटकी लागणार तेवढी. इथे मी एक पेलाभर मटकी घेतली असेल, कारण आम्ही 2-3 माणसासाठीच बनवत आहोत, त्यामुळे एक अर्धा पेला किंवा पाऊण पेला मटकी घेतली, छान भिजत घातली. दुसऱ्या दिवशी त्याचं पाणी काढून घेतलं, कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवली मोड येण्यासाठी. संध्याकाळी छान असे मोठे लांब असे सडक मोड आले होते आणि ही भाजी मी संध्याकाळीच करते. तर चला, मोड आलेली मटकी तर मी तुम्हाला सांगितली कशा प्रकारे मी तयारी केली पूर्व. आणि तिला मी कुकरच्या भांड्यामध्ये शिजत टाकली. फक्त पाणी टाकायचं, तुम्हाला जेवढा स्टॉक हवा आहे मटकीच्या रस्सा भाजीचा पाणी टाकायचं आणि शिट्टी वाजायच्या आधी तुम्हाला कळतं की आता शिट्टी वाजणार आहे तेव्हा गॅस बंद करायचा. एकही शिट्टी मी इथे होऊ दिलेली नाही आहे. आता इथे मी कढई ठेवून घेतली आणि स्टॉक आणि आपली शिजलेली मटकी बाजूला काढायची आणि स्टॉक वेगळा काढायचा पाणी. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून घेतलं, तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग टाकलं, छान तडतडू दिलं. मोहरी, हिंग, जिरं जे काय आपण टाकतोय ते खमंग फोडणी होऊ द्यायची. कढीपत्ता टाकून घेतला, एक मीडियम साईजचा कांदा टाकून घेतला बारीक चिरून घेतलेला, छान परतून घेतला. त्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर टाकली. आपण काय करतो दरवेळेस कोथिंबीर कट करतो, अगदी शेवटी अशी सर्व करण्यासाठी आपण जेव्हा कोथिंबीर टाकतो त्यातली मी थोडी अर्धी कोथिंबीर इथे फोडणीमध्ये टाकून घेतली. कोथिंबीरची छान अशी टेस्ट उतरते आपल्या भाजीला, यासाठी मी अशी तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकत असते दरवेळेस कोणत्याही भाजीसाठी. त्यानंतर यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला टाकला. तुमच्याकडे जर लाल गडद रंगाचा टोमॅटो असेल ना मस्त असा, पण जास्त पिकलेला म्हणजे असं जास्त दबलेला नको आहे, असा कडक लाल रंगाचा असेल ना तो टाका. माझ्याकडे ॲक्च्युली जरासे हिरवे असे टोमॅटो होते तरी पण थोडासा लाल होता, तो मी घेतला बारीक चिरून, तो पण टाकून घेतला. इथे मी मीठ टाकून घेतलं आणि घरगुती माझं लाल तिखट टाकलं आहे 1 चमचा, हळद टाकली. छान हे मसाले परतू द्यायचे आणि यामध्ये मी आपलं वाटण पण टाकलेलं आहे तुम्हाला दिसल्याप्रमाणे. त्यामध्ये मी वापरलेलं आहे खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं वापरलेली आहे. कारण आपण सहसा काय करतो, फोडणीमध्ये जरी कढीपत्ता टाकला तरी आपण तो खात नाही. तुम्ही काय आणि मी काय सेमच आपलं असतं. त्यामुळे मी वाटणामध्ये पण 2-4 पानं कढीपत्त्याची टाकत असते, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये किंवा पोटामध्ये कढीपत्ता जाण्यासाठी. आणि इथे मी सर्व काही मसाले परतून घेतल्यानंतर इथे मी केपरचा हा मिसळ मसाला वापरत आहे. तर माझ्याकडे एक छोटा सॅशे होता तो मी वापरत आहे. तर हा मी एक 10वाला पूर्ण सॅशे यूज करते इथे, छान आणि टेस्ट छान येते मिसळला आपल्या. तुम्ही पण नक्की वापरून बघा. मिसळ करायची म्हटलं तर मिसळ मसाला आलाच, त्यामुळे मी कोणत्याही ब्रँडचा एखादा मिसळ मसाला घेते आणि तो टाकते.
आणि आज पहिल्यांदाच मी व्हिडिओ शूट केला आहे. आधी मी एक दोन वेळाच बनवले असेल, पण मिसळ अशी प्रॉपर होत नाही. आपली घरगुती मिसळ तुम्हाला माहितीच आहे, मिसळची भाजी होते, आपण त्याच्यासोबत फरसाण घेतो, पण कधी पाव नसतो, कधी काय नसतं, दही नसतं, हे ते होतच राहतं. तर आज मी म्हटलं आपण जी भाजी बनवणार आहोत ती नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल, म्हणून हा व्हिडिओ मी शूट केला. तर इथे मी तो केपराचा एक मसाला पॅकेट टाकून दिलेला आहे, छान परतून घेतलं, थोडंसं पाणी टाकलं आपलं स्टॉकमधलं. आणि इथे मी पहिले स्टॉक टाकण्याच्या आधी म्हणजे पाणी टाकण्याच्या आधी मी थोडंसं पाणी टाकलं आहे बरं का, फक्त मसाले असे टेस्ट पाण्यामध्ये यावी यासाठी. आणि इथे मी आपली जी मोडाची मटकी होती आपण जी बॉईल करून घेतली थोडीशी, एक पण शिट्टी न काढता आपण तिला शिजवून घेतली थोडीशी, कारण मटकी शिजायला किती वेळ लागणार आहे आणि आता या रस्सामध्ये पण ती शिजणारच आहे. त्यामुळे मी एकही शिट्टी न करता फक्त शिट्टी वाजायला लागली असं कळालं की गॅस बंद केला. आता ही मटकी टाकून घेतली, मटकी छान परतून घेतली. त्यानंतर यामध्ये मी जेवढा स्टॉक होता तो देखील टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही स्टॉक आधी कुकरमध्ये शिजण्यासाठी पाणी टाकू शकता. मी यामध्ये हळद वगैरे काही टाकलं नव्हतं. आता खूप जण हळद, त्यानंतर हिंग, मीठ असं टाकतात, पण मी इथे काही न टाकता शिजवली होती. आता छान हा रस्सा जो आहे एकदा मिक्स करून घ्यायचा, मसाले, मीठ, त्यानंतर कोथिंबीर वगैरे सर्व काही मिक्सअप झालं पाहिजे यासाठी छान परतून घ्यायचं. आणि हिला तर उकळी येण्यापर्यंत आपण वाट बघणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक करा. आता छान एकदम खदखदून उकळी आलेली आहे, अशी रटरट आपली मटकीची ही भाजी जी आहे मस्त शिजलेली आहे. आता यावरती शेवटी आपण टाकणार आहोत कोथिंबीर. तुम्ही ही रस्सा भाजी पावासोबत, त्यानंतर मस्त असे ब्रेड असतात आपले गहू नो मैदा ब्रेड असतात ना, त्यासोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते आणि याची टेस्ट एकदम मस्त झाली होती, मी तुम्हाला सांगते, कारण मी इथे मसाला वापरल्यामुळे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.